करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षात भाग कसा दिलेला आहे, श्रवण करूया. ज्याप्रमाणे आपण आयुष्य जगत आहोत, सुंदर जीवन जगत आहोत, परंतु आपण आपली इज्जत घालवत आहोत. कोणासमोर कसं बोलायचं, कोणासमोर कसं वागायचं, त्याचप्रमाणे कोणासमोर किती झुकायचं याचा सुद्धा भाग समर्थांनी दाखवलेला आहे. पण प्रत्यक्षात आपण आपले कर्म हे उत्तमाचे ठेवले गेले पाहिजे. आपण आपली वागणूक ही उत्तमाची असली पाहिजे. कारण आपण एखाद्यावर विश्वास ठेवत असतो. विश्वास विश्वास या नावामध्येच, या शब्दामध्येच भलं मोठं सामर्थ्य आहे. कारण का? कारण जर वाचायला गेलो तर सेकंदच लागतो ना. फक्त आपण काय म्हणणार, विश्वास. परंतु ज्या वेळेला विचार करायला मिनिट लागतो की नाही, एखाद्याने आपल्याला काम दिलं, त्या कामाबद्दल आपण थोडासा विचार करणार की नाही? नक्कीच. समजायला पूर्णपणे दिवस लागतो आणि सिद्ध करायला संपूर्ण आयुष्य लागतो. म्हणून भाग कसा दिलेला आहे, विश्वास. विश्वास आपल्या अंगी असला पाहिजे, आत्मविश्वास. कारण एखादं काम करायचं असताना ते काम आपल्याकडून होतंय की नाही होत याची पडताळणी करून घ्यायला हवी. कारण आपण एखादं काम आहे ना, जर खरंच आपल्याला जमत नसेल तर आपण जबरदस्ती करत असतो, एखाद्यावर काम सोपवत असतो. त्याने तुमच्यासाठी वेळ काढावा. बघा, आपण एखादं काम करत असताना जर पाहायला गेलो तर आपलं काम आपण बाजूला सारतो आणि आपण दुसऱ्यांच्या कामामध्ये ढवळाढवळ करत असतो. परंतु जे आपल्या पुढ्यात वाढलेलं आहे त्याचा आपण कधीही विचार करत नाही आणि आपण जबरदस्तीने त्याच्यावर ढकलत असतो, हे काम तुम्हीच केलं पाहिजे. पण जर त्या व्यक्तीला खरं तुमची काळजी असेल तर तो तुमचं काम करेल की नाही, बरोबर की नाही? पण आपण विचार करत नाही. आपल्याला जर कोणी काम दिले ना तर आपण आपल्याच मुखातून उडवाउडवीची उत्तरं देत असतो. तेव्हा समजून जायचं की आपण कोणासाठी काम करत आहोत आणि आपलं काम कोण करत आहे. पाहावे आपणासी आपण. आपल्या मनामध्ये सारखे विचार येत असतात, परंतु मनामध्ये आलेले विचार ते बोलण्याची हिंमत ठेवली गेली पाहिजे. कारण जी गोष्ट समोरच्या व्यक्तीच्या मनात आहे ती समजून घेण्याची क्षमता हवी की नाही. समोरील व्यक्ती बोलताना काय बोलत आहे याचा संपूर्णपणे विचार करता यायला हवा, परंतु आपण त्याचा विचार कधीही करत नाही. आता विचार करा, ज्याप्रमाणे आयुष्यामध्ये आपण स्वतःला किती बदलत आहोत. बघा, प्रत्यक्षात निरंजन असतो बघा, दिवा. दिवा जळो देवापाशी, उजेड पडो सर्वांपाशी. दिव्यामध्ये, निरंजनामध्ये आपण तेल टाकलं, कापसाची वात उत्तमाची असेल तर दिवा उत्तमाचा जळतो की नाही? नक्कीच. परंतु जर त्या दिव्यामध्ये तेलच नसेल तर कापसाची वात जळून जाईल. परंतु जीवनामध्ये सुद्धा यश अपयश जरी आले तरी अपयश याच शब्दामध्ये यश दडलेलं आहे. म्हणून आपण स्वतःला बदललं गेलं पाहिजे. आपली इज्जत कोण करतोय, किती करतोय हे महत्त्वाचं नाही, परंतु आपणच त्यांना बघा बोलायला भाग पाडणारे सुद्धा असतात आणि बोलणारे सुद्धा असतात.
खऱ्या अर्थाने आपल्यामध्ये सामर्थ्य असलं पाहिजे. आपण का म्हणून त्यांच्यासमोर झुकायचं? दिलेलं काम आपण उत्तमतेने करता यायला हवं. स्वतःच्या कर्तृत्वाने आपल्याला ते काम करता यायला हवं. कारण एखादी बघा कंपनी, एखादं ऑफिस आहे, एखादं दुकान आहे, जबाबदारी दिलेली आहे, ती जर जबाबदारी आपण पूर्ण करत नसू तर शेवटी आपली मान खाली जाते. आपल्याला त्यांचे बोल ऐकावे लागतात, परंतु ते बोल न ऐकण्यासाठी आपल्याला कर्तृत्व, कार्य, काम करणं गरजेचंच आहे. ज्याप्रमाणे आपल्यामध्ये आळस येतो, आळसपणा आला की आपलं हातातलं काम सोडून देतो. अहो तीन मिनिटाचं दोन मिनिटाचं काम आपण उद्यावर ढकलत असतो. आता आपल्याला काम करत असताना यश अपयश दोन्हीही बघा प्रत्यक्षपणे काम करत असताना यश आणि अपयश येतच असतात, परंतु कोणत्या मार्गावर आपल्याला कार्य करायचं आहे, कारण स्वतःला स्वतःसाठी स्वतःकडून नेमकं काय हवं हे शोधणं गरजेचं आहे. आपण स्वतः स्वतःकडे पाहत नाही, दुसऱ्यांच्या कामामध्ये आपण वाकून पाहत असतो, पण स्वतःच्या आयुष्यात आपण काय काम करत आहोत हे पाहत नाही. म्हणून पराभव हा आयुष्याचा एक भाग आहे, बरोबर की नाही? हार पत्करावी लागते, कारण आपल्या आयुष्यात बघा प्रत्यक्षपणे आयुष्याला आनंदी ठेवायचं, आपल्या या देहाचं सार्थक घडलं गेलं पाहिजे. कारण जर स्वाद बघा एखाद्या गोष्टीचा, एखाद्या वस्तूचा आपण नवीन वस्तू करकरीत एखादं पुस्तक घेतलं की त्या पुस्तकाचा आपण वास घेत असतो, किती छान वाटतं, बरोबर आहे. रस्त्यामध्ये जाताना आपल्याला सुगंधसुद्धा येत असतो, दुर्गंधसुद्धा येत असतो, बरोबर की नाही? त्याचप्रमाणे आपल्या शब्दातून वाद घडता येता कामा नये.
बरोबर ना? कारण शब्दास काय करत असतो, संपूर्णपणे वाद घडवत. म्हणून इज्जतीने जगलं पाहिजे. जगायचं म्हणून जगत जगायचं नाही आहे, तर काहीतरी आपल्याकडून झालं पाहिजे. विचार करण्यात वेळ घालवण्यापेक्षा प्रयत्न करण्यात संपूर्णपणे दिवस घालवला पाहिजे. कारण विचारानेच शेवटी माणूस खचतो ना, पण प्रयत्नाने प्रगतीच्या पथावर बघा प्रत्यक्षपणे त्याला यश संपादन प्राप्त होत असते. म्हणून भाग कसा दिलेला आहे, विचार कोणते हवेत, आपण जे बोलतोय त्या बोलण्याने आयुष्यात काय बदल होत आहे का, हे जर दिसत असलं तर शेवटी आपलं बोलणं आपल्या हृदयात स्थान मिळवतं आणि दुसऱ्यांच्या हृदयात सुद्धा स्थान मिळवत असतं. परंतु आपल्या बोलण्याने जर कोणाचं मन दुखावलं जात असेल तर शेवटी जमा नावे शून्याकार. म्हणून समाधान, आनंद, ज्याप्रमाणे आपल्या मुखामध्ये येणारे शब्द परापश्यंती मध्यमानी वैखरी, कारण शब्दातूनच प्रत्यक्षपणे भांडण होत असतं, वाद होत असतात. ज्या प्रकारे बघा अश्रू, जर एखादा आनंदाचा क्षण असेल तर आनंदाश्रू डोळ्यात पाहायला मिळतात, पण आपल्या जीवनामध्ये आयुष्यामध्ये असं काहीतरी घडतं, प्रसंग ओढवतं, त्यावेळी डोळ्यातून पाणी आलं की दुःखाश्रू आहे, बरोबर ना? परंतु फूल असतं बघा, फुलाच्या अगोदर कळी येत असते, ती कळी पूर्णपणे फुलायला बघा वेळ लागतो की नाही, एक दोन दिवस जातात, परंतु त्या फुलाचं संपूर्णपणे कोमजल्यावर बघा त्या फुलाला आपण टाकतो. म्हणून समजावण्यापेक्षा समजून घेण्यामध्ये खरी परीक्षा आहे, हे जाणून घेतलं पाहिजे. आपण प्रत्येकाच्या संपत्तीकडे लक्ष देत असतो, प्रत्येकाची इस्टेट प्रॉपर्टी प्रॉपर्टी किती आहे हे पाहत असतो, पण आपण आपल्या आयुष्यामध्ये जे नाशिवंत आहे त्याला आपण देत असतो. मग कोणाची आपण इज्जत केली, कोणाला आपण कमी लेखलं, कोणाला आपण जास्त लेखलं, बरोबर ना? म्हणून तयार करण्या त्यामध्ये तत्पर असलं पाहिजे. आत्मविश्वासच आपल्या कामाला येत असतो. कोणतीही गोष्ट करा, विश्वास आणि आत्मविश्वास उत्तमाचा असला पाहिजे. ज्याप्रमाणे एखादं कार्य असेल, त्या कार्यामध्ये आपली महानता, आपला सच्चाईपणा, कारण सत्य बोलणारा मनाने शांत असतो आणि त्यालासुद्धा माहीत असतं की सत्याचा विजय नक्कीच होणार आहे. परंतु जो खोटा बोलत आहे त्या खोट्या बोलण्याने त्याला माहिती आहे की एक ना एक दिवस माझं पितळ उघडं पडणार आहे. म्हणून एखाद्या अडचणीत देवाने तुमचं लगेच ऐकलं की तुमची श्रद्धा वाढते ना, आणि उशिरा ऐकलं की तुमची सहनशक्ती जी आहे ती संपूर्णपणे वाढते. म्हणून समजून जा की अडचण तुम्हीच सोडवू शकता. स्वतःवर विश्वास ठेवा. आपण देवाजवळ निवेदन ठेवत असताना सुद्धा देव संपूर्णपणे, परमेश्वर संपूर्णपणे आपलं निवेदन स्वीकारत असतो, परंतु आपला विश्वास नाही, त्यामुळे आत्मविश्वास हा बाजूलाच राहिलेला आहे. विश्वासता निरूपणी मोक्ष लागे त्या क्षणी. जय जय रघुवीर समर्थ.